काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी आक्रमक होत सभागृहात मला बोलू देत नसल्याचा आरोप केलाय. ही पद्धत सभागृहाची नाही, सरकार द्वेषानं आमच्याकडे बघते, आमचं काम करत नाही असा आरोपही त्यांनी केलाय. सभागृहात त्यांनी भावनिक होऊन आपली बाजू मांडली होती. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना यावर प्रतिक्रिया दिली आहे.
अध्यक्ष महोदय, मी दहा मिनिटापासून हात वर करते, आज सगळेजण बघतायत, पण ही पद्धत नाहीये. फक्त मला इग्नोर करते, बाकी सगळ्यांना चान्स देत आहे. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावर, अध्यक्ष महोदय, अतिशय सगळ्यांची मागणी आहे.
ताई, आपल्याला आपण सभा सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत, एवढ्या सदस्यांची मागणी आहे. सगळ्यांना सगळ्या सदस्यांना संधी देणं हे क्रम प्राप्त आहे.
तिथे साहेब बोलले की प्रत्येकाला बोल, आता बोलू द्या ना, आता बोलू द्या.
ताई, मी आपल्याला सांगितलं, मागण्यावरती आपलं पहिलं नाव येणार आहे.
इतकं हे बघा, आता माझा वेळ नका घालवू तुम्ही.
ठीक आहे, आपण कन्क्लूड करा. घ्या घ्या. आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे आपला, घ्या.
ही ही पद्धत म्हणजे मला पण पंधरा वर्ष झाली या सभागृहात, तुम्ही आता ज्या दहा मिनिटात ट्रीटमेंट दिली ती कोणी दिली नाही.
आपण ज्येष्ठ आहात ताई, आपल्याला विनंती आहे. घ्या ताई, ताई घ्या,
This is not done.
घ्या ताई घ्या.
अध्यक्ष महोदय.
त्यांना त्यांच्या मतदारसंघामधले, त्यांच्या एरियामधले, maharashtraमधले विषय मांडायचे असतात आणि सभागृहामध्ये क्वेश्चन आन्सरचा विषय असतो आणि त्यामध्ये आम्ही आमचे प्रश्न मांडू मांडायचा प्रयत्न करत होतो. आता जे कोणी तालिका सभापती होते ते अतिशय म्हणजे आता एवढे वर्ष झाले आम्ही पण सभागृहामध्ये आहे, कधी ह्या प्रकारची ट्रीटमेंट कोणी दिली नाही. माझ्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांना त्यांनी बोलू दिलं आणि मलाच मात्र ते बोलायला मनाई करत होते. आता त्यांची काय खुन्नस आहे, त्यांना कोणी काय सांगितलेलं आहे कारण कुणास ठाऊक. पण एकीकडे तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात आणि दुसरीकडे सभागृहामध्ये असणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना म्हणजे कोणत्याही पक्षाचा असलो त्यांना अंडर एस्टिमेटच करतात आणि त्यांना बोलण्यासाठी त्या ठिकाणी चान्स देत नाही. म्हणजे माझ्यासारख्या व्यक्तीला जर त्या ठिकाणी प्रश्न मांडू देत नाही म्हणून माझी चिडचिड झाली आणि मला गहिवरून आलं तर बाकींच्या महिलांचं काय होत असेल? मी तरी आक्रमक आहे, मी तरी बोलून घेते, मला जे करायचं आहे ते मी करवून करवून घेते, पण ही पद्धत नाही ना, ही पद्धत नाही आहे त्या सभागृहाची. त्या.